सावधान गिधाडा समतेची एक झुंड येत आहे. सावधान गिधाडा समतेची एक झुंड येत आहे. उद्ध्वस्त कराया गुढ्या जातीच्या नवे बंड येत आहे. वारवावधन सुटला भयान ठाम रहार न डरता. वारवावधन सुटलं भयान ठाम रहार न डरता. बाळासाहेबांचा कार्यकर्ता हो बाळासाहेबांचा कार्यकर्ता. बाळासाहेबांचा कार्यकर्ता हो बाळासाहेबांचा कार्यकर्ता. हा वाघापरी गरजतोय र भीमरावाचा तो छावा. वाघापरी गरजतोय र भीमराव.